सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त चाळीसगाव नगद रोड येथील एच यू एच मुंडिया पब्लिक स्कूल, चाळीसगाव येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात चाळीसगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम व देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. मुलांची शैक्षणिक व सांस्कृतिक प्रगती पाहून आमदार मंगेश चव्हाण यांनी शाळेच्या कार्याचे विशेष कौतुक केले व विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चाळीसगाव नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष हर्षल चौधरी, नगरसेवक अमोल भाऊ चौधरी, बांधकाम सभापती फकीरा बेग मिर्झा, नगरसेवक वसीम, चेअरमन बाबा ठेकेदार, धर्मा भाऊ, रामचंद्र भाऊ जाधव, प्रभाकर भाऊ चौधरी, अनिल भाऊ ठाकरे, नगरसेवक संभाप्पा जाधव, शिक्षण सभापती करण राजपूत, नगरसेवक इम्रान शेख, स्टेशनचे एपीआय शंकर मुटेकर साहेब, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पीएसआय राजपूत साहेब, मिलिटरी मेजर सोनवणे साहेब, मिलिटरीचे रिटायर कर्मचारी मेजर कमरुद्दीन साहेब, हवालदार अक्रम मुबारक बेग, पोलीस हवालदार मुहम्मद सफवान, प्राचार्य नुमान बिन साबित, academic head Mohammed Afzal, faculty head Snehal Deshmukh, Bhavana Lambole, Gayatri Yogesh, Deepali Nagne, Rakshita Rane, Nazhat Shaikh, Sana Hafiz Khan, शिक्षक वर्ग, शाळा समितीचे सेक्रेटरी हाजी शकीलभाई मंसुरी, उपाध्यक्ष गुलाम दस्तगीर खान सर, अशफाकभाई टेलर, विद्यार्थ्यांचे पालक तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.